की मौत का वादा है दोस्तों, और वो संसार में कहीं मूर्खों की भी संख्या ज्यादा है दोस्तों. अशी परिस्थिती आहे. माफ करा, कदाचित मी सांगितलं की मी काँग्रेस, बीजेपी किंवा राजकारणाचा माणूस नाही. मी फक्त चोनका ढोलक गायन पार्टीचा माणूस आहे. मला जे सत्य आहे, मी सत्य बोलायला मागे पुढे पाहत नाही. आजपर्यंतच माझा रेकॉर्ड हा माझा इतिहास आहे. एक कडवा म्हणतो, थांबतो या ठिकाणी. एका महापुरुषानं बोललं होतं, जुल्म करने वाले से सहने वाला ज्यादा गुनहगार होता है. जुल्म करने वाले से सहने वाला ज्यादा गुनहगार. आखिर काय आहे? आम्ही परिवर्तन, परंपरा, परिवर्तन तर काय आहे? सब्र का फल तो मीठा ये सब जानता, सब्र का फल तो मीठा ये सब जानता, मर्यादा होती इसी बात को, इसी बात को, मर्यादा होती इसी बात को, इसी बात को. सब्र का फल तो मीठा ये सब जानता, किंतु मर्यादा होती इसी बात को. सब्र का फल तो मीठा ये सब जानता, मर्यादा होती इसी बात को, इसी बात को. या तो लाचारी करना मुनासिब नहीं, लाचारी करना मुनासिब नहीं, या तो लाचारी करना मुनासिब नहीं, मुनासिब नहीं. कि पैरी क्या जाने भारत की औकात को, औकात को, क्या जाने भारत की औकात को, भारत की औलाद को. लाचारी करना सिर्फ नहीं, पर क्या जाने भारत की औकात को. या तो लाचारी करना मुनासिब नहीं, पैरी क्या जाने भारत की औकात को. तो आमचा देश आहे. जय जवान जय किसान.
भारत माझा देश आहे.
जय जवान जय. ताशकंदच्या करारात माहित आहे का लाल बहादूर शास्त्री नारा है जय जवान जय जवान किसान. आणि इकडे
इकडं काहीच नाही.
सब्र का फल तो मीठा है सब जानता, किंतु मर्यादा होती इसी बात को. या तो लाचारी करना मुनासिब नहीं, अरे वो बहरी क्या जाने भारत की औकात को. यहाँ पानी नहीं नदियां खून बह रही, यहाँ पानी नहीं नदियां खून बह रही, फिर भी गंगा पवित्र रही सो रही. यहाँ पानी नहीं नदियां खून बह रही, फिर भी गंगा पवित्र रही सो रही. यहाँ पानी नहीं नदियां खून बह रही, फिर भी गंगा पवित्र रही सो रही. यहाँ पानी नहीं नदियां खून बह रही, फिर भी गंगा पवित्र रही सो रही. विनंतीला मान देऊन, विनंतीला आयोजकाच्या विनंतीला मान देऊन काही का असो दोन कडवे या ठिकाणी सादर दिल सादर केला. तुम्ही सहयोग आणि सहकार्याच्या भावनेनं शांततेने निमूटपणे ऐकून घेतलं, त्याबद्दल सगळ्याचा आभार मानतो. ह्याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
त्याचप्रमाणे श्री माननीय
हा मुख्य आयोजक या कार्यक्रमाचे व्यंकटरावजी गजभिये साहेब यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत. धन्यवाद. अजून कोणीतरी पैसे दिले मला नाही.
त्याचप्रमाणे दोन मिनिटं थांबा. व्यंकटरावजी गजभिये मंचावर येतील अशी मी त्यांना विनंती. फोटोग्राफर फोटो घ्यायची.